असं काटे आहेत आणि मस्त मासा आहे, साईज पण मोठी आहे जरा. तर बघू आता इथं जाला टाकला होता कोणीतरी, तर आपला जाला बिला नाही, आपण त्याच्यातच सोडून घेऊ कोणाचा असेल. तर मित्रांनो आता धीरज पहिलीच उडी मारतो या विहिरीमध्ये. कधी आम्ही इथं पावलो नाही, तर फर्स्ट टाइम पाहतो इथे. तर बघू आता धीरज मार उडी.
गणपती बाप्पा
मोरया या सूर. तर आपण मारतोय आता उडी. आणि विहिरीतलं पाणी आहे ना, तर गाईज एकच नंबर पाणी आहे, असं बघून एकदम भारी वाटतंय. उडी मारली नाही तर लगेच चढायला सुरुवात करतात, यांची फाटते, जाम घाबरतात, विहिरीमध्ये थांबत नाही. उडी मारतात पण विहिरीमध्ये थांबत नाही.
अनिल जामणी बघा तुम्ही मासा बघू शकता.
हे बघा मासे बिसे भेटलात. तर मित्रांनो मी Nikesh padawal स्वागत करतोय आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा व्लॉग असा होणार की थंबनेल बघून तुम्हाला समजलाच असेल आज आपण कुठे जाणार आहोत. तर आज जाणार होतो आपण डॅमवर. डॅमची उलती पलटी झाली का नाही ते बघायला. तर जाऊया आपण. आणि जे पण आपले व्हिडिओ बघतात त्यांनी सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा. तर आता आपण अन्सलमध्ये आहेत, हे बघू शकता अन्सल कंपनीमध्ये आहेत. इथला व्ह्यू पण एकच नंबर आहे. आणि जरा आज ऊन पडला होता तर बोललो चला जाऊया डॅमवर. तर मग चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि डॅमच्या तिथं उलतीवर खूप भारी पाणी असतंय आणि व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. चला मग बघू.
One hour later.
तर मित्रांनो आता आम्ही लोकेशनवर आलेलो आहेत आणि पाठीमागे दिसतोय तो dam आहे. dam पण खूप भरला आहे, पाणी बी नाही आहे डॅमला. तर इथे बघा जाम झाडं बिडं आहेत. आणि इथे समोर आहे एक, इथे एक फार्म हाऊस आहे, फार्म हाऊस आहे इथे पाठीमागे, हा बघू शकता फार्म हाऊस आहे. तर आता चला इथून जाऊ आपण डायरेक्ट डॅमकडे. बघू शकता या रस्त्याने आलो आम्ही. बघू शकता मुसई dam, शनवा मुसई असं आहे, कुला अजून इथले गावं आहेत आसपास, त्यांना या डॅमचं पाणी पुरवलं जातं. या डॅमला त्यांना डॅमचं पाणी भेटतंय त्यांना. तर बघू शकता डॅमचं व्ह्यू. आणि आज ऊन आहे जरा, तर मस्त व्ह्यू आहे. हा बघू शकता मुसई dam पूर्ण भरलेला आहे. आणि तिकडे उलतीला पण पाणी असेल, तिकडे पण जायचे आपल्याला. हे बघू शकता ही विहीर आहे, ही पण भरले पूर्ण, पाणी आहे भरपूर डॅमला. तर मित्रांनो आम्ही इथं नाही पाहणार कारण यांची हवा लीक झालेली आहे. पावाल का रे इथे?
औरत बनने का शौक है, औरत बनने का शौक है.
नको ना, पावाल काय रे? तर हे बोलतो इथं नाही पावायचा, तिकडे उलतीवर पाहू. तर चला मग आता उलतीवरच पाहू, कारण इथे पवायला पण पाहू इथं पोरा, आम्ही पण पवलेलो आहेत, पण इथं जरा नाही नाही पावणार कारण की पाणी पण जास्त वाटतंय. तर तिकडे उलतीवरच पाहू. उलतीवर मस्त असा WATERFAll पण आहे, तिथे पवायला जरा मजा येईल, बरोबर ना? तिथेच जाऊ मग आता. चला फिर्या आता ना तिथेच.
चल मग तिकडे जाऊ, इथं मी घाबरतो पहिल्यांदा.
झालं.
<laughs> पहिल्यांदा आलाय आमच्या वडीला, तेव्हा तो जरा घाबरतोय. त्याला घाबरतोय रे?
अरे काय खालचा दिसत नाही, गडूले पाणी.
पाणी पाणी गडूलच असेल, पाऊसच तेवढा झालाय. तर काही आता दोन दिवस जरा पाणी कमी झालंय, त्यामुळे जरा वातावरण पण मस्त आहे. हे बघू शकता पाणी गडूल आहे आणि ही विहीर बघू शकता. तर चला रे आता तिथं उलतीवरच जाऊ आपण आणि मग उलतीवर पाहू. चला उलतीवर पाणी असायला पाहिजे पण हा
असेलच ना.
बघू मग, चला असला तर पाणी. मित्रांनो हा डॅमचा बांध आहे, डॅमच्या बांधाच्या रस्त्याने आपण गाडी घेऊन जाणार डायरेक्ट तिकडे. आता तरी गाडी जाते, जास्त पाऊस असल्यावर इथून गाडी नाही जात, गाडी मग तिकडेच पाठीमागे लावायला लागते. तर चला आता इथून आपण डायरेक्ट तिथे उलतीवर जाऊ. उलतीला पाणी असेल, असेल ना रे पाणी? चला मग आता तिथेच जाऊ, बघत राहा कंटिन्यू. बाईक पार्किंगला लावले, तिथे बाईक लावू. आता आपण तिथे खाली जाऊ. तर चला खाली पाणी पण आहे, हे बघू शकता पाणी बी नाही आहे. हा रस्ता आहे असा एकदम पायवाट आहे. आणि हा बघा पाणी पण खूप आहे उलतीला, उलती पलटलंय आणि इथे जाला मांडलाय मासा पकडायला आणि त्याच्यात एक मासा पण फसलाय, तो बघू शकता. दिसणार नाही आज तो दिसतो मासा आहे काय आहे, शिंगट्या वाटतंय, शिंगट्या आहे. नाही तर अजून जास्त मासे असतील बघा. असे उलती पलटल्यावर याच्यावर त्या मासे पकड येतात डॅमचे, डॅमचे मासे बिसे येत असतात. हा बघू शकता फिशिंग साठी पण आहे, ते फिशिंग साठी पण आहेत. <laughs> फिशिंग साठी आलेले आहेत. आम्ही गल बोलतो, गलावा आलेले आहेत. लागलं काय काय मासा लागलं का?
आता निघत आला, निघत आला,
हा निघत आलाय काय? काहीच नाही झालं का?
अजून निघत आला एवढ्यात.
हा काय एवढ्यात आलाय तो, अजून काय त्याला मासा बिसा लागलं नाही. बघू आता जाऊ आपण खाली. आणि इथं पण आम्ही पवायचो, इथं पण पाहू शकता, मस्त आहे इथं पण. चला मग आता आता व्हिडिओ कंटिन्यू करा. आता आपण इथे जाऊ खाली मस्तपैकी. आणि इथे पण बघू शकता, इथे पण झालं लावलं, पाणी वर फुल झालं ना तर डॅमचे मासे डायरेक्ट येतात या उलतीमधून, डायरेक्ट जाले लावलं, जाल्यामध्ये अटकतात. हे बघा. तर मित्रांनो या जाल्यामध्ये आम्हाला एक मासा भेटलाय आणि त्या मासाचं नाव आहे तांबूशी मासा. तांबूशी मासा बोलतात याला. तर तांबूशी मासाचे वरती बघा त्याला असं काटे आहेत आणि मस्त मासा आहे, साईज पण मोठी आहे जरा. तर बघू आता इथं जाला टाकला होता कोणीतरी, तर आपला जाला बिला नाही, आपण त्याच्यातच सोडून घेऊ, कोणाचा असेल तो घेऊन जाईल, बरोबर ना? चालेल ना, ठेवू का टाकून रे?
चला देतो टाकून.
जाऊ दे, गेला टाकून. तर चला आता आपण तिकडे नेक्स्ट लोकेशन जायचं जरा, तिथं जरा भारी आहे ना, इथं पण मस्तच आहे, इथं पण आपण पाहू शकतो, पण आता आपण जरा तिथं जाऊ. तर मग चला बघत राहा. तर मित्रांनो बघू शकता ही डॅमची उलती आहे आणि एकच नंबर व्ह्यू आहे इथला, एक नंबर वातावरण आहे बघू शकता. आणि एक नंबर इथं मित्रांनो बघू शकता उलतीवरचा WATERFALL आणि एकच नंबर आहे. डायरेक्ट असा बसून मस्तपैकी एन्जॉय करायचा WATERFALLचा, एक नंबर आहे. जरा फिर्या लवकर आहे, फिर्या लवकर आहे. हे बघू शकता एक नंबर आहे उलतीवरचा WATERFALL, उलतीवरचा WATERFALL एकच नंबर आहे. मार ना इकडे उडी मार, मार ना, अरे मार मार ना.
चाले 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 चाले.
मित्रांनो एक नंबर आहे.
चिकन नाही माती ते.
मित्रांनो पाण्यामध्ये आलोय आणि पाणी पण एवढंच आहे, कंबर बसा पाणी आहे, जास्त काही पाणी नाही आहे आणि एकदम मस्त आहे. हे बघू शकता दगडी बिगडी काय नाही आतमध्ये पण, आणि मस्त पाणी आहे, एक नंबर.
पाणी पाणी चप्पल गेली.
पाणी पाणी
ए मासा, ए ए निक्या निक्या मासा धरले बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
चप्पल गेली चप्पल. हा मारा चला मार. मित्रांनो सूर मारतोय,
निक्या माझी घे, मारू बा.
मार. तर खूप भारी आहे. चला आता आपल्याला खाली पण जायचंय, खाली पण मस्त मोठा WATERFALL आहे, तिथे जाऊ आपण आता जरा. असाच उलतीचा WATERFALL आहे, तर चला मग जाऊ तिथं आता खाली, खाली जाऊ जरा.
त्या साईडला ना
हा जंगल पण जाम झालेलं आहे, एकदम दाट जंगल झालेलं आहे, हे बघू शकता.
लय भारी रे.
आणि इथला जो सीन आहे ना तो एकच नंबर आहे गाईज. तर चला आपण आता तिथेच जाऊया. हा बघा इथला सीन कसा आहे, एकच नंबर आहे.
आई शपथ निक्या फोटो काढ माझं सात आठ.
आणि हा जंगल पण बघा कमी झाडे झाले का, इथं जाम जंगल झालेलं आहे. आणि हा बघा सीन तिथेच यायचा होता आपल्याला. तर कसं वाटलं हे नक्कीच सांगा आपल्याला कमेंट करून. तर चला आता आपण खाली जाऊ. मित्रांनो असं WATERFALL आहे ना की पन्नास जण आले तरी पण WATERFALL मध्ये आरामात बसतील आणि काहीच प्रॉब्लेम नाही. एकदम व्यवस्थित WATERFALL आहे आणि पाणी पण एकदम भारी आहे, हे बघू शकता एक नंबर पाणी आहे आणि काही रिस्की नाही आहे, एकदम इझी आहे. म्हणजे ती लय भारी आहे, एकदमच भारी आहे. आणि पाणी पण हा बघू शकता, पाणी पण मस्त आहे. तर चला आता WATERFALL मध्ये जरा मजा करू मस्तपैकी. हे बघू शकता, हा बघू शकता, एकच नंबर आहे.
तर चला मासे पकडायला आलात काय? मासे पकडायला आलात? किती मासे पकडले? काय नाही
आडू नको.
माहित नाही. इथं मासे पण बघू शकता, मासे बिसे पकडलं ते.
वाय पण वाय ओ, वाय बघ सुटली ना, सुटली ना.
ही वाय वाय बघू शकता, वाम बोलायला वाय बघू शकता, वाय जाम मोठी साईज आहे.
वाय सुटली तर भरून द्यायला लागेल.
आणि हा पण बघू शकता,
वाय सुटली तर भरून द्यायला लागेल.
वाय सुटली तर भरून द्यायला लागेल ना, तर भरून फिरून.
दादा इकडे फोटो
आणि आंबा पण आहे पिशवीमध्ये, तर हा बघू शकता, वाय बघू शकता.
ए, दे इकडे. ए, ही वाय सुटली तर भरून द्यायला लागेल याला.
<laughs> पण आम्ही काही सोडणार नाही, आम्ही पण असं पकडलं वाई.
बघा तुम्ही मासा बघू शकता.
हे बघा मासे बिसे भेटलात, तर मासे पकडतात. आणि एकच नंबर सीन आहे बघा, तीन भेटलात.
मासे मासे इकडे गेले.
भेटले का रे काही मासे? मासा बिसे पकडतात हे.
बाबा आमचा तुझे कर बाबा आमचा
या बघू शकता WATERFAll. मित्रांनो पाण्याचा प्रेशर जास्त आहे, त्यामुळे माझा आवाज नसेल येत. तर WATERFAll एकच नंबर आहे आणि जाम भारी आहे. शंभर लोक आली तरी पण काही फरक नाही, पूर्ण मोठा इथून बघू शकता, जाम मोठी साईज आहे WATERFAll सुद्धा. तर एकच नंबर आहे आणि जाम भारी आहे, बघू शकता.
बघू शकता.
ओ एक नंबर आहे. तर चला आता WATERFAll मध्ये जरा मस्तपैकी एन्जॉय करूया. नो खाली चाललाय तिथं पवायला, बघू शकता आता. ए जिथं वंडा असेल वाहून जाशील, <laughs> ए वाहून जाशील, वाहून जाशील. मित्रांनो ही मस्ती बघा याची, काही कोण नाही जा. मासं बघ, मासं मासं असतील खाली, मासं असतील बघ ना. हा मित्रांनो बघू शकता कसा मासं काढतो. पाणी पण एकदम मस्त आहे.
अरे बाबा अरे तर आता मित्रांनो आता मी तिथं खूप एन्जॉय केलाय.
साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे.
आता जरा इथे पुढे चाललोय आम्ही, तिथे विहीर आहे एक, विहिरीजवळ चाललोय. आणि हा जंगल पण बघा किती दाट झालेलं आहे, एकदम दाट झाडे झालेले, दाट जंगल झालेलं आहे.
अरे ही तुझा अर्थ नाही, मस्त मस्त आहे रे.
तर चला आता आपण तिथेच जाऊ. आणि इथून आरशेगिरीची
काहीच माझ्या मागे आहे सगळे,
आरशेगिरी स्टार्ट होते इथून, आरशेगिरी रिसॉर्ट तो स्टार्ट होतो इथून, तो आता बंदच आहे. तर चला आता तिथेच जाऊ. आणि हा पाठीमागे जंगल बघू शकता, खूप झाडं बिडं आहेत.
माझ्या मागे या.
आणि तिथं समोरच एक विहीर आहे, तर विहिरीमध्ये जाऊ, बघू पाणी आहे का विहिरीला.
इथून घसरशील ना पारस.
पाणी तर असेलच, पूर्ण भरली असेल विहीर.
ए हलू ये रे.
तर चला मग आता जाऊ. हे बघा जंगल बघा कसं आहे जंगल. चला जाऊ आता तिथेच.
जंगल में है
ते पण खूप एन्जॉय केला. आणि तिथे पाण्याचा प्रेशर खूप होता, त्यामुळे काय आवाज नव्हता येत जास्त माझा. तर चला असू दे, आपण इथे जाऊ, विहिरीमध्ये बघू पोवायचं तर पाहूच आपण. बघू शकता झाडं बघा कशी आहेत. हा इथे आरशेगिरी रिसॉर्ट आहे हा, त्यामुळे इथे झाडं बिडं खूप आहेत. आणि तो आता बंदच असतो त्यामुळे जरा. आणि ह्या विहिरीतला पाणी आहे ना गाईज, एकच नंबर पाणी आहे, एकदम निळाशार पाणी आहे. हा बघू शकता व्हिडिओ मध्ये असं दिसतंय तर तसं कसा रिअल मध्ये एकदम भारी पाणी आहे.
आई रिअल मध्ये कसं गाईज सगळे माझ्या मागे या.
तर बघू आता इथं पण पाहू आपण मस्तपैकी. आणि इथली जर अशी फील येते की परश्या मार उडी काय
पोळा
अरे ते बेडूक आहेत. तर मित्रांनो हे माहित असेल तुम्हाला, तर हे काय आहेत, एकाने उडी मारली आणि बेडका बघा एका एकामेकाच्या उडा बसलेले आहेत.
ए काय त्यांना थंडी वाजत असेल काही, त्यांना थंडी वाजते.
थंडी वाजते त्यांना. बघू शकता पण विहीर बघा कशी आहे, एकच नंबर विहीर आहे. आणि चला मग आता विहिरीमध्ये आपण पाहूच, काही हरकत नाही. मार उडी, मार उडी, तिथं मोबाईल ठेव, मार उडी मार.
हा चालेल दादा, पण दादा वर कुठून यायचा?
ते असू दे ना, त्यांना काय करतो तू बेडक काय करतो?
पारस तू मार ना उडी.
अरे वर यायला पण इथून आहे ना, हे बघ डायरेक्ट आहेत.
अरे मी काय मारणार आहे उडी, पारस मार ना.
मार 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 ना उडी मार. साईडला बघा पूर्ण दाट जंगल आहे आणि इथेच मस्तपैकी मध्ये एक विहीर आहे. तर आता चला विहिरीमध्ये आपण पाहूया मस्तपैकी. तिथं पण पावलोय, आता विहिरीमध्ये पण पावायची आपल्याला.
ए इथं माकड हे बघ, हे बघ
काय ते काय नाही करत रे. तर मित्रांनो आता धीरज पहिलीच उडी मारतोय या विहिरीमध्ये. कधी आम्ही इथं पावलो नाही, तर फर्स्ट टाइम पाहतो इथे. तर बघू आता धीरज मार उडी.
गणपती बाप्पा.
मोरया या सूर.
तर आपण मारतोय आता उडी आणि विहिरीतलं पाणी आहे ना, तर गाईज एकच नंबर पाणी आहे, असं बघून एकदम भारी वाटतंय. उडी मारली नाही तर लगेच चढायला सुरुवात करतात, यांची फाटते, जाम घाबरतात, विहिरीमध्ये थांबत नाही. उडी मारतात पण विहिरीमध्ये थांबत नाही.
अरे जाम भीती वाटते.
तर विहिरी विहिरीतलं पाणी आहे. होय, हे ना व्लॉग मध्ये बोल ना, याच्यामध्ये बोल ना फारच, म्हणजे असा विहिरीच आहे ना.
फोन घेऊन जातो.
तर कसं वाटलंय पाणी?
खाली गेल्यावर वाटलं समुद्रात आलोय असं वाटलं.
असं पाणी आहे का?
हा, मला तर एकच वाटलं का मी वर कधी येतो, मला जाम फाटलेली माझी फाटलेली माझी.
एकच नंबर पाणी आहे ना? <laughs> हा काय फर्स्ट फर्स्ट टाइम मारतो त्याच्यामुळं ना. हा ते पण आहे.
मला सवय नाही, पहिल्यांदा आलं.
हा मग जाऊ दे, चल मार मार उडी मार.
अशी बसेल का रे?
तर हा जरा वरती मार. तर गाईज आहे विहिरीमध्ये आम्ही फर्स्ट टाइम पोहतोय, कारण की गावाच्या तिकडच्या विहिरीमध्ये पोहलोय पण इथलं कधी पोहलो नाही. पण पाणी आहे ना, एकच नंबर पाणी आहे. तर मार आता उडी, मार उडी. उलटी उडी मारले मारले. हा आता आता इकडून सूर मारतोय, फारच सूर मारतोय.
अरे मारले का? ए, मी निघ मी निघाल कुठे चाललेल माहिती आहे?
ए एवढ्या कोपऱ्याला नको मारू पारस, एवढ्या कोपऱ्याला नको मारू.
होय पारस, मी उडी मारली ना, मी निघाल तिकडे चाललेलो.
मित्रांनो एकच नंबर विहीर आहे. तर आता चला मी उडी मारतोय, बस झाली व्हिडिओ.
हा ए, तुझे फोन घेऊन, तुझे फोन घेऊन,
एकच नंबर पाणी आहे. फोन घेऊन नको येऊ,
फोन निसटला का गेलाच?
इथे गज आहेत वर चढण्यासाठी. हा एकदम भारी पाणी आहे गाईज. आता मित्रांनो आपलं पवून बिवून झालेलं आहे एकदम भारी. आणि विहिरीमध्ये पण आम्ही पोहलो, जरा आम्ही घाबरत होतो पोहायला, कारण की इथं आम्ही फर्स्ट टाइम आलो आहेत ना, विहिरीमध्ये पोहायला जरा घाबरत होतो. हे दोघं तर लय घाबरत होते. तर पोहलो आम्ही, तसं काय नाही, म्हणजे जरा नवीन नवीन विहिरीमध्ये पोहायला जरा घाबरता येत, आपल्याला काही माहीत नसतंय ना त्यामुळे. तर चला आता इथं पवून बिवून झालंय ना. विहिरीचं पाणी आहे ना एकच नंबर पाणी आहे आणि खूप भारी पाणी होतं. तर हे बघा विहीर.
माझ्याकडे
तर चला आता आपण जाऊ तिकडे, आपली बाईक लावली तिकडे, आपण जाऊ आता जरा. आणि इथं वातावरण एकच नंबर आहे आणि पाऊस पण नाही आहे बऱ्यापैकी, तर मस्त वाटलं पवायला पण. आणि विहीर बघू शकता.
गेले.
सा चला तर मग आता आपण निघूया, चला.
फारच मला.
तर आता धीरजचा मोबाईल पडलाय पाण्यामध्ये आणि आताच नवीन मोबाईल घेतला होता, तर पूर्ण वाट लावून टाकली त्यांनी. तर धीर्या कसा वाटतंय? आणि भाऊ दुःखी झालाय पूर्णपणे.
अरे भाई काय व्हिडिओ वाटतो, मला मोबाईल पडलाय ना.
तर अरे पण आताच तुम्ही घेतला होता मोबाईल, मला तू बोलला पण. कुठला मोबाईल होता?
व्हिडिओ होता होता.
होता होता काय? आयला बघू आता काहीतरी करू आपण. मोबाईल तर भेटणार आता वाटत नाही मला, कारण पाणी पण लय आहे, भेटतो का नाही भेटत आता, म्हणजे काय तुला वाटतंय?
घरचे मार
<laughs> हा जोरात बोल.
घरचे घरचे मग मारतील मला.
आई शपथ, आयला ते पण बेकार आहे. बघू आता काहीतरी जुगाड करायला लागेल. हा काय करशील आता?
आता काय नाही, एक दोन महिने कामाला जायला लागेल कुठेतरी आणि मग मोबाईल घ्यायला.
<laughs> तर तर मोबाईल भेटेल का? तर चालेल, चला. तर आपल्या भावाचा मोबाईल गेला पाण्यामध्ये. तर मस्ती पण लय केली त्यांनी. आम कसं गेला आम्हाला पण काही समजलं नाही. पण आता जरा दुःख वाटतंय, जाऊ दे आता. दुःख वायला
त्याची
जास्त मजा नाही घ्यावा, कारण मोबाईल गेला त्याचा. लय बेकार वाटतंय आम्हाला पण आता. पण चला आता आपण जरा निघायला पाहिजे. पावसाचं वातावरण पण वाटतंय, काय पाऊस येईल आता वाटतंय. चला तर मग आपण आता जाऊ. आपली गाडी तिकडे वर लावले, तर बघू शकता हे पूर्ण पाणी आहे. तर मित्रांनो बघू शकता हा डॅमचं पाणी आहे. आणि हे बघा पाण्यामध्ये आलोय आणि पूर्ण dam भरलाय. बघू शकता व्ह्यू पण एक नंबर झालाय. पूर्ण डॅमचं पूर्ण पाणी भरलंय, पूर्ण dam भरलंय. तर चला आता मित्रांनो, आता पूर्ण मुसाईची पोरा बिरा आल्यात ही बघा पावायला. तर आम्ही इथं येऊन गेलो, तर आम्ही उलतीवर जायचा होता पहिले आम्हाला, तर आम्ही तिथे पावलो आणि आता इथं पण आलोय. बघू इथे पण पाहू. हे बघा पोरा पावतात. मार उडी. एलियन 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 उडी मारले.
मारली एकाने उडी.
बघू शकता मारतील मला पोरा मुसाईची. लय गँग आलेत.
होय, माझी आहे ना तने. ए लवडे, मयूर घरी, मयूर कामाला.
काय रे मयूर कुठे? हा काय कुठे नावाला मुसाईचा पूर्ण गाव आलाय. मुस पोरा आल्यात मुसाईची. केतन काय बोलतो, तुझा व्हिडिओ येत नाही
काय बोला आता व्हिडिओ सध्या बंद केलं, टाकेल ना, टाकू नका व्हिडिओ आपण.
काय रे? हा काय
तर प्रॉब्लेम तर झाला, टाकेल ना.
हा हा टाकीत रे टाकीत रे. तर बघू शकता हा मुसाईचा dam.
हॅलो Hello,
चला आता उडी मारू, पाहू जरा मस्तपैकी.
ये डॅमवर आम्ही आलो, पोहोचलो. किती डॅमवर डायरेक्ट.
पोरा मारा ना रे उडी, तुम्ही मारा ना रे पोरा उडी मारा. व्हिडिओ चालू आहे, उडी मारा रे, मार उडी मार, धीर्या मार, धीर्या मार. हा असं काय धीर्याने सूर मारले आणि आपण सूर मारतोय आता बघू शकता. सू बघा मुस पोरा आल्यात आता पावायला. बारीक बारीक पोरं आहेत. किती रे, किती आहेस?
पहिली, दुसरी, सातवी, सातवीला.
दुसरीला आहेस? <laughs> पहिली, दुसरी, सातवी आणि एवढीशी पोरं आल्यात डायरेक्ट डॅमो.
त्यालाच माहित नाही कुठं.
डॅमो एवढीशी पोरं आल्यात उडी मारायला. बघा कशी पोहत्यात.
नाही नाही नाही, मी नाही, तुम्ही गेला, मी नाही येणार.
मस्त डान्स झाला तर मग ना
माझी घंटन जाईल ना मागून पटकन.
चेन बिन काढ रे.
माझी घंटन जाईल ना डबल. हे तो कसा मासा पकडत आहे.
तिथे मासा पकडतात ते, त्या मासा पकडतात तिकडे पण पकडतात काय आहे ना?
ते गर्दी का? ते गर्दी का?
नाही आता नाही, ते कोण नव्हते, मासा पकडत होते फक्त. काय तरी दहा मिनिटाचा होते काय रे?
ते ना कुणा काय ना कपडे
ए, बघू शकता पोरा बिरा सगळी जमल्यात, करा ना हात बीत करा.
कशाला काय ती नाही ते उशीर आता.
चला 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 आपण घरी जाता का आता?
थांबना थोडा उशीर मला पावायचं. ये इकडं.
ए
धिरिया मस्त आहे, धिरिया मस्त.
गाडीत नव्हतं गाडीत
ए फोन बिन लवकर चांगला माझी वाट लावशील. कुणाल तुला आणि कसं होतो
नाही आले तो का काय करतो?
त्याचा हल्दी कुंकू करा पहिले जाऊ दे. त्याला हल्दी कुंकू झाले.